मित्रांनो, जसं जसं पुढे चाललोय तसं तसं खूप जोरात हवा चालू झाली आहे. अरे अरे काय करतोय? नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण आलो आहोत कोथळीगडाची भटकंती करण्यासाठी. तर आता आपण आहोत पेठ या गावामध्ये, जे की कोथळीगडाचं बेस विलेज आहे. तर चला तर मग उशीर न करता आपण ट्रेकला सुरुवात करूया.
कोथळीगड हा महाराष्ट्रातील प्राचीन किल्ला आहे. कोथळीगडाला पेठचा किल्ला असे देखील बोलले जाते. कोथळीगडाच्या दक्षिणेला असलेल्या Karjat हून खेड-कडूसकडे जाणाऱ्या कोलिंब व सावळे घाटावर लक्ष ठेवण्यासाठी याचा वापर केला जात असावा. पेठच्या पठारावरून पूर्वेला वांद्रे खिंडीत जाण्यासाठी पायवाट आहे. त्याच्या उत्तरेला पदरचा किल्ला व भीमाशंकरचा विस्तृत डोंगर आहे.
तर मित्रांनो, आज आपण मस्तपैकी सकाळी लवकर ट्रेक स्टार्ट केला आहे, त्यामुळे वातावरण सुद्धा थंड आहे आणि सकाळी थंड वातावरणात गड चढायची मजाही वेगळीच आहे.
सकाळच्या सुंदर निसर्गरम्य वातावरणात ट्रेक करत असताना आपण निसर्गाच्या कुशीत चाललो की काय असा भास होत होता. सकाळचे कोवळे ऊन हळूच फांद्यांच्या झाडांच्या मधून अंगावर पडत होते. सकाळी सकाळी व्हिटॅमिन डीचा आस्वाद घेत आम्ही निघालो गडाच्या दिशेने.
तर मित्रांनो, 10 मिनिटात आपण ह्या गावापासून इथे पोहोचलो. आता इथून थोडंसं वरती गेल्यानंतर ह्या ठिकाणी पठार लागेल, मग तिथे बुरुज आणि तोफगोळे आहेत, ते बघून मग आपल्याला परत वरती जायचं आहे. अरे अरे काय करतोय? तर मित्रांनो, 20 मिनिटाची ट्रेकिंग करून आल्यानंतर इथे गडाचा पहिला दरवाजा बघायला मिळतो. आत्ता तरी मोडक्या अवस्थेत आहे, पण पूर्वीच्या काळी हा खूप चांगला आणि सुंदर असावा. आणि तुम्ही दरवाजाच्या बाजूला बघाल तर आता बुरुज बांधण्याचं काम चालू आहे, म्हणजे गड संवर्धनाचे जे असतात त्यांनी बुरुज बांधण्याचं काम चालू केलं आहे.
पुण्यापासून 125 आणि मुंबईपासून 90 किलोमीटर अंतरावर कोथळीगड आहे. रायगड तालुक्यातील Karjat स्टेशनपासून कशेडी मार्गावरून जाणारी आंबिवली बस आहे. आंबिवली गावापासून 3 किलोमीटर अंतरचा चढ लागतो, त्यानंतर पेठ हे गाव लागते. कोथळीगडाचा हा पायथा आहे.
मित्रांनो, महादरवाजापासून थोडंसं वरती आल्यानंतर इथे दोन तोफगोळे पाहायला मिळतात आणि त्याच्यासमोर जर तुम्ही बघाल बुरुज बघायला मिळतो गडाचा. आणि बुरुजाच्या बाजूने जी वाट जाते ती भैरवनाथाच्या मंदिराकडे जाते. आपल्याला सुद्धा आता भैरवनाथाच्या मंदिराकडे जायचं आहे आणि नंतर गडाला पूर्ण 360 राऊंड मारून मग आपल्याला वरती जायला चालू करायचं आहे. बुरुजाच्या बाजूच्या वाटेने आल्यानंतर इथून बघाल ना तुम्ही गडावरती जाण्यासाठी वाट आहे आणि त्याच्याच बाजूला इथे भैरवनाथाचं मंदिर आहे. मी तुम्हाला आतमध्ये जाऊन दाखवतो.
मंदिराच्या बाजूच्या गाभाऱ्यात चार कोरीव खांब बघायला मिळतात. त्यावरती बारीक व रेखीव नक्षीकाम बघायला मिळते. चार खांबांपैकी एक खांब झिजलेल्या अवस्थेत आहे.
मंदिरापासून थोडंसं खाली आल्यानंतर गडाचा अजून एक दरवाजा इथे पाहायला मिळतो आणि दरवाजाच्या बाजूने ही जी पायवाट जाते ती गडाला पूर्ण 360 राऊंड मारून परत ह्या ठिकाणी येऊन मिळते. तर आता आपल्याला सुद्धा गडाला 360 राऊंड मारायचं आहे आणि गडाच्या बाजूने काय काय ते आपल्याला बघायचं आहे. मंदिराच्या थोडंसं खाली आल्यानंतर इथे भलं मोठं पाण्याचं टाकं बघायला मिळतं आणि त्याच्या बाजूला जर बघाल तर गडाची तटबंदी पाहायला मिळते. आता तर ती मोडक्या अवस्थेत आहे, पण तुम्ही माझ्या मागे बघाल ना खूप मोठं पाण्याचं टाकं आहे आणि पाणीसुद्धा थोडंसं स्वच्छ आहे. आणि त्याच्याच थोडंसं पुढे गेल्यानंतर अजून एक पाण्याचं टाकं लागतं आणि त्याच्या बाजूला ही तटबंदी पाहायला मिळते. हे थोडंसं पाणी हिरवं एक वरती शेवाळ देखील आलंय. दोन टाक्यापासून थोडंसं वरती आल्यानंतर इथे स्वच्छ पाण्याचं टाकं बघायला मिळतं. हे पाणी तुम्ही पिऊ देखील शकता आणि हे पाणी बघाल ना मित्रांनो एकदम थंड आहे आणि खूप मोठं पाण्याचं टाकं आहे.
तीन पाण्याचे टाके बघून झाल्यानंतर थोडे समोर जाताच अजून एक पाण्याचे टाके बघायला मिळते.
मित्रांनो, जसं जसं पुढे चाललोय तसं तसं खूप जोरात हवा चालू झाली आहे आणि माझ्या मागे बघाल ना अजून एक पाण्याचं टाकं पाहायला मिळतंय.
टाकं बघून झाल्यानंतर एकदम छोटीशी वाट गडाच्या मागच्या बाजूने समोर जाते. पायवाट एकदम निसरडी असल्याने पाय घसरून खाली पडण्याचे चान्सेस खूप जास्त आहेत, म्हणून समोर जात असताना योग्य ती काळजी घेऊन समोर जावे.
आणि या पाण्याच्या टाक्यात तुम्हाला छोटे छोटे मासे पण बघायला मिळतील. हे बघा, आणि पाणी एकदम स्वच्छ आहे. मित्रांनो, गडाला गोल फिरून आल्यानंतर तुम्ही इथे बुरुजावर आल्यावर बघाल ना, इथे पूर्ण डोंगराला चिरून एक गुहा बनवण्यात आली आहे छोटीशी. बुरुजापासून थोडंसं पुढे आल्यानंतर इथे गणपतीची मूर्ती बघायला मिळेल आणि गणपतीच्या मूर्तीच्या बाजूलाच अजून एक पाण्याचं टाकं बघायला मिळेल. हे पाणी खूप स्वच्छ आणि पिण्यासारखं आहे.
काळात स्वराज्याचा मुशी असणारा काझी हैदर संभाजीराजांच्या कारकिर्दीत औरंगजेबाला फितूर झाला होता. त्याने मानकोजी पांढरे यांना फितूर केले होते आणि रात्रीच्या अंधारात मानकोजी पांढरे यांनी अब्दुल कादर व त्यांच्या सैन्याला आपले लोक रसद घेऊन आले आहेत असे सांगून गडात प्रवेश दिला आणि त्यांनी गडाचे सैन्य कापून काढले. दुसऱ्याच दिवशी मराठ्यांनी गडाला वेढा घातला. फार मोठी लढाई झाली. या लढाईत बाणांचा व बंदुकींचा मोठ्या प्रमाणात वापर करण्यात आला. गडावर जाणारी सामुग्री मराठ्यांनी लुटल्यामुळे मुघल सैन्यांना धान्य व दारुगोळा मिळेनासा झाले. अब्दुल कादरच्या मदतीला कोणी न आल्यामुळे अब्दुल कादरची परिस्थिती कठीण झाली होती. वेढा टाकल्यानंतर 10-12 दिवसांनी जुन्नरचा किल्लेदार अब्दुल अझील खान याने आपला मुलगा अब्दुल खान याला सैन्यांसह अब्दुल कादरच्या मदतीला पाठवले. अब्दुल खानची वाट अडवण्यासाठी मराठ्यांचा सरदार नरोजी त्र्यंबक यांनी तेथील खोरे रोखून धरले. तेथेही खूप मोठी लढाई झाली. नरोजी त्र्यंबक व इतर सरदार धारातीर्थ पडले आणि कोथळीगड हा मुघलांच्या ताब्यात गेला. इदबत खान या मुघल सरदाराने त्यांच्या पारशियाचे तुकडे केले आणि नरोजी त्र्यंबकांचे शिर रस्त्यावर टाकले.
कातळात खोदलेल्या गुहेनंतर आता परत इथे एक कठीण पॅच चालू होतो.
किल्ला जिंकून सोन्याची किल्ली औरंगजेबाकडे पाठवली. औरंगजेबाने अब्दुल कादरला बक्षीस दिले. मुघलांनी गडाला विजयाची किल्ली असे नाव दिले.
हा कठीण पॅच चढून आल्यानंतर परत इथून पुन्हा कातळ कोरीव पायऱ्या चालू होतात आणि वरती दरवाजा आहे आता.
काझी हत्तरला 70,000 बक्षीस देण्यात आले. फंद फितुरीमुळे मराठ्यांच्या हातातून हा मोक्याचा किल्ला निसटला.
या पायऱ्या वरती चढून आल्यानंतर इथे गणपतीची मूर्ती बघायला मिळते आणि त्याच्या बाजूला शरभ शिल्प बघायला मिळतं. ते तुम्हाला बऱ्याच गड किल्ल्यांवर बघायला मिळत असेल. आणि इथं गडाचा दरवाजा पाहायला मिळतो. हा कातळात खोदलेल्या मार्गाने वरती आल्यानंतर आता आपण येऊन पोहोचलो गडाच्या माथ्यावरती.
मित्रांनो, गडाच्या माथ्यावरती आल्यानंतर अजून एक पाण्याचं टाकं लागतं आणि तुम्ही या पाण्याच्या टाक्यात बघाल ना, छोटे छोटे मासे आहेत, तुम्हाला मी दाखवतो.
हे दाखव मग. हे बघ, ह्याच्या खाली पण दगड आहे.
चला तर मग मित्रांनो, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या पेजला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग जय शिवराय.
जय शिवराय.